श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री पांडुरंगाय नमः. ओम नमो जी उदारा, ओम नमो जी मयुरेश्वरा, महामंगला अखमलहरा सर्वांग सुंदरा गणपती. अंगी सिंदुराचे भूषण, भाली शोभे मृगलांछन, दोंदील तनु गजवदन, दुर्वांकुर मस्तकी. तू रिद्धिसिद्धीचा नायक, मंगलदाता विनायक, तू अपर्णेचा बालक, मंगल माझे करावे. हे सर्वांग सुंदरे सरस्वती, तू श्वेतरसना आद्य ज्योती, मम जिव्हाग्री करून वसती, स्तोत्र पदवी अमोघ. तुझ्या कृपेचे महिमान आगळे आहे सर्वाहुन, मुकाही वदे वेदांत गहन, पंगुलंघी पर्वता. ऐशी तुझी गाजते कीर्ती, प्रचीती दावी मजप्रती. हे कविजनांचे ध्येयमूर्ती, अंत माझा पाहू नको. आता वंदन सद्गुरुराया, श्री रामदासा महासदया, लेकरावरी करुणदया, कोड कौतुक पर्व आहे. आता वंदू सिद्ध महंत, जे क्षमा शांतीचे कोशसत्य, जे कबीर अवतार साक्षात साईबाबा शिर्डीचे, ज्यांचे घेता दर्शन पापताप पळे दैन्य, ते नरदेहधारी भगवान पावोतमशी सर्वदा. आता वंदू सज्जना, तैसेच श्री गुरु वामना, माता पितरा विद्वज्जना, तैसेच अवघ्या भाविकासी. हे चंद्रभागा तटविहारा, हे सच्चिदानंदा सर्वेश्वरा, हे चराचर व्यापक उदारा, सर्वाद्या विश्वपती. हे केशवा केशी मर्दना, हे माधवा मधुसूदना, हे भक्तमानस रंजना, पांडुरंगा रुक्मिणीपती. तू मत्स्य कच्छ वराह नरहरी, वामन परशुराम रावणारी, कृष्ण बौद्ध कलंकी यापरी नाना रूपे धरलीस. जैसे जैसे भेटती भक्त, तैसा तू नटसी अनंत, वेदाही न लागला अंत, तुझा बापा नारायणा. मत्स्य होऊन शंखासुरा त्वा मर्दिले रमावरा, दंतावरी धरिली धरा वराह अवतारी पांडुरंगी. निज भक्त रक्षणासाठी स्तंभी प्रगटलास जगजेठी, हिरण्यकश्यपू उठा उठी वधिला उदर विदारून. वामन होऊन बळीसी त्वा घातिले पाताळासी, अभिमान होता क्षत्रियासी निवटिला भार्गव रूपे तो. दशग्रीव लंकानाथ कुंभकर्णादी इंद्रजित, दशरथाचा होऊन सुतो सुवेळाचली मर्दियले. कंस शिशुपाल वक्रदंता त्वा वधिले कृष्णनाथा, बौद्ध होऊन आता बसला सेथे भीमात्री. करावया पतितोद्धार हा त्वदीय अवतार साचार, पुंडलिके विटेवर केले उभे तुझलागी. जगदारंभापासून भक्त तुझे गाती गुण, तू भक्तवत्सल परिपूर्ण ब्रीद गाजते पांडुरंगा. प्रल्हाद कयाधू सुता पर्वतावरून लोटिता, त्या ठाई संरक्षिता तूच झालासी दीनबंधू. सुधन्वा भक्त निर्वाण तप्त तैली ताकिता दान, केलेस त्याचे संरक्षण महिमावानू कोठवरी. शबरी भक्तीन प्रेमळ तिने उष्टी बदरी फळ, अर्पण केली सोजवळ भावचित्ती धरोनी. त्या बदरी फलाप्रती त्वा सेविले रमापती, रामायणी त्वदीय कीर्ती ही गायली वाल्मिके.
जटायू नळनीळ अंगदा त्वा तारिले गोविंदा, महाबलीस आनंदकंदा केलेस केरे चिरायू. निज नाम महिमा अद्भुत दाविला तू जगतात, शिळा राम नामांकित तरत्या झाल्या सागरी. लंका घेतली वानरा हाती ऐसा तू प्रताप ज्योती, हे रामचंद्रा रघुपती माझी उपेक्षा करू नको. नंदगृही नंदनंदना अगम्य लीला नारायणा, केल्यास गोकुल वृंदावना गोपगोपी उद्धराया. श्री यशोदा नंदराणी करिता संकष्टी व्रत जाणे, तूच गणनाथ होऊनी मोदकावघे बक्षले. जननीचा मोह हरावया मुख पसरून देवराया, विश्वरूप दाविले तेठाया यशोदेसी विठ्ठले. कालिया मर्दिला यमुनात्री कर्णखागरी धरलागरी, पेंद्याची बुरशी भाकरी परमादरे सेविलीस. धेनुवत्स गोपगण हरण करिता चतुरानन, दुसरे तैसेच निर्माण केले सापुल्या मायेने. हमामा घालून हुंबरी रंजविल्या व्रजसुंदरी, कुंजवना भीतरी षण्मासाची करुण निशा. भीमार्जुन युधिष्ठिर युधिष्ठिरा जे पंडुराजाचे कुमार, त्यांचे सहाय्य निरंतर केलेस की कमलनाभा. द्रौपदी पांडवांची कांता भीष्म शिबिरा प्रतिदाता, पादरक्षा घेऊन अनंता गडीतेचा झालास. सांडून पंचपक्वान्न विदुराचे सिविले कदान्न, तू भक्तवत्सल दयाघन श्री मुरारी पुरुषोत्तमा. ध्रुव स्थापिला अढळपरा तू परमौदार गोविंदा, भक्तांच्या वारिसी आपदा दर्शन भावे श्रीहरी. अजामिळ पापराशी त्वा उद्धरिला ऋषिकेशी, सुवर्णपुरी सुदाम्यासी दिधलेस की नारायणा. अपरोक्ष ज्ञान भांडार उद्धवा दिधले साचार, मूळ येता क्रूर मथुर गेला साधोक्षजा. नाना मते नाना पंथ जरी जगती अस्तित्वात, परी अवघ्यांचे सारसत्य एक तूच ससिकी. निजभक्तांच्या संरक्षणा नाना रूपे कमलवदना, धारण करून मनकामना पूर्ण केल्यास तयांच्या. जाना संमत शैवमत ते तुझ म्हणती उमानाथ, वैष्णव वरती लक्ष्मीकांत यवन इलाही बोलती. चष्मे जरी भिन्न भिन्न परी प्रकाशिना फरक जाण, तैसा तू रुक्मिणी रमण वंद्य सेव्य सकलासी. क्षेत्री अपार भूमीवरी परी अवघ्या ठिकाणी तू हरी, विश्वनाथ होऊन काशीपुरी पूजा घेसी भक्तांच्या. तूच ओंकार केदार तू सोमनाथ सर्वेश्वर, त्र्यंबकराज कर्पूर गौर घृष्णेश्वर तूच पै. महंकाल कालातीत तू मल्लिकार्जुन नागनाथ, वैद्यनाथ गिरिजाकांत गोकर्ण रामेश्वर तूच पै. अमृतवाहिनीचे तिरी तू मोहिनीराज निर्धारी, ज्ञानेश्वरांची ज्ञानेश्वरी निजकृपे पूर्ण केलीस. अयोध्या गोकुळ वृंदावनी तूच अससी चक्रपाणी, आलास देवा द्वारके हुनी डाकुरी भक्ता कारणे. भिलवडी करवीर औदुंबर माहूरवाडी गाणगापूर, तेथे अत्रीचा होऊन कुमर निजभक्तांना भेटसी. मैलार माळेगाव जेजुरी मायाकांची व्यंकटगिरी, ऐशा क्षेत्री तूच हरी वससी अनंत रूपाने. आ ब्रह्मस्तंभ पर्यंत तूच एक रुक्मिणीकांत, तूच सगुण गुणातीत मायबापा विठ्ठला. घटघटाच्या ठिकाणी तुझे अस्तित्व चक्रपाणी, तूच अनंत होनी जग आणले आकारा. जडमूढ जीवा कारण तू देवा झालास सगुण, अनंत लीला दाऊन निजभक्तीसी लाविसी. ते हे रूपडे मनोहर गळा घवघवीत तुळशीहार, सर्वांग श्याम सुंदर कटिकर धरियले. पायातळी शोभते वीट वरी आपण उभा नीट, बहु आतुरते पाहे वाट आपल्या भक्तवरांची. कासे पीत पीतांबर मस्तकी शोभे मुकुट थोर, दृष्टी गोजरी नासाग्र भाली कस्तुरी विराजते. पुष्पहार नाना जाती आपाद देवा तुझ्या रुळती, सन्मुख उभा मारुती करसंपुटे जुळून. पुंडलिके उपकार केला म्हणून तुझा लाभ झाला, त्या पंढरी क्षेत्राभला पांडुरंगे माझे आई. जय देवाची यासाठी वृंदावनी तू जगजेठी, प्रगटोनिया उठाउठी तदीय कांता जीवविनी. कबीराचा विणून शेला त्वा बाजारी ओपिला, दर्शन तुलसी दासाला दिधले राम रूपानी. जनाबाईचे दळण दळिले नामदेव ग्रह शाकारिले, पंत दामाजी स्तव भरले धरले रूप महाराजे. निवृत्ती ज्ञानेश सोपान तुझे भक्त निर्वाण, तूच एक पतित पावन जगत्रयी विठ्ठला. मीराबाईस देता विष तू ते सेविले श्रीनिवास, साह्य केलीसी विशेष भक्त चोख्याचे नारायणा. जुनागडीचा नरसी मेहता नागर ब्राह्मण तत्वता, त्याचे मुलीसी आहेर नेता तूच झालासी पांडुरंगा. पिपाजी नानक सूरदास तुझ आवडती विशेष, सजीव केले कमानास आपुल्या कृपा दृष्टीने. तेर ढोकीचा कुंभार भक्त गोरोबा महाथोर, त्या कीर्तनी फुटली फुटती कर थोटे पण हरपले. न कळता मांजरीची पिले अव्यात जळाली साची, तया राका तई राका कुंभाराची वाणी राखली दीनबंधू. बै सोन्या माळ्यावरी पाखरे राखली श्रीहरी. अरणग्रामा भीतरी भक्त सावत्या कारणे, गरुडावरी बैसोन लहुळी केलेस प्रयाण, ज्ञान कथोनी समाधान केलेस कुर्मदासाचे. तुकोबासी अभंगासी रक्षिले इंद्रायणीसी, साधू शेख मोहम्मदासी श्रीपुरी तू भेटलास. कान्होपात्रा भजन करिता त्वा उद्धरली अनंता, धामण गावचे बोधया करता अनंत लीला केल्यास. भक्त संतोबा पवार यात्रेस येता साचार, चंद्रभागे सालापूर तैतू मगर झालासी. ऐशा अनंत भक्ता प्रती त्वा तारिले श्रीपती, तुझ वानिता निश्चिती वेदचारी भागले. त्वा पार तुझ्या स्वरूपाचा कवणाहीन लागला साचा, मग तेथे दासगणूचा पाडकाय अधोक्षजा. हे कमलनाभा कमलवदना कमलाकांता मनमोहना, कालिया कालमर्दना कारुण्य सिंधो केशवा. गोपीप्रिया गोपरंजना गोकुलवासी दयाघना, गोवर्धनोद्धारणा गोरक्षका गोविंदा. हे शेषशयना श्रीधरा सर्वसाक्षी सर्वेश्वरा, सर्वाद्या श्यामसुंदरा क्षीराब्धिवासा जगतपती. हे पंढरीशा पांडुरंगा पापमोचना प्रतापतुंगा, पांडवप्रिया श्रीरंगा पाठमाशी राखणी. तू जगदवंद्य जगदाधार तू जगच्चालक जानकीवर, अजात शत्रू प्रियकर हे अधोक्षजा तुझकी. हे पांडुरंगे विठाबाई अंत माझा म्हणून पाही. निज चरणी ठावली या अनाथगणू कारणी. जननी जनक त्राता पाता तूच एक पंढरीनाथा. ओंकार रूपानंता पायदावी मजलागी. तुझे कराया पूजन साहित्य आणू कोठून. तुझ्या व्याप्ती वाचून वस्तू नुरली नारायणा. आता हे घननीळ प्रेमाश्रू माझे हेची जल. तेने तवपदे सोजळ प्रक्षालीन पांडुरंगा. चंदन माझी येथभक्ती ती तुझ लावितो रमापती. मन मन रूप सुमना प्रती मान्य करी रे गोविंदा. मायेचा दावितो धूप मोहरूपी जाणदीप. क्रोध कर्पूर साक्षेप जाळून तुझो वाळतो. त्वन्नाम हे पक्वान त्याचा दावितो नैवेद्य जाण. तो सेवोनी तुष्टमान व्हावे तुहा पांडुरंगा. प्रार्थना पूर्वक नमस्कार तुझ मी करीतो वरचेवर. करी करुणेची पाखर देवाधिदेवा मजवरी. माझी इच्छा पुरविणे अशक्य नाही तुझ कारणे. दारी मी घेतले धरणे आता परते लुटू नको. पाप ताप आणि दैन्य माझे करावं हे हरण. चिंता तुर माझे मन न राहो देवा कदापि. सदा असावी आनंदी वृत्ती भजनी तुझ्या राहो प्रीती. क्लेश नुपजो कदाचित्ती कवणाचाही पांडुरंगे. नरदेहासी येऊन या जावो न तुझा दासवाया. धावण्या धाव पंढरी राया निष्ठुर कदा होऊ नको. जे जे माझे भाषण ते ते देवा तुझे भजन. तैसे हिंडणे फिरणे जाण प्रदक्षिणा माय बापा. मी ही नदीन अज्ञानी परी संग्रही संग्रहा ठेवी चक्रपाणी. तुझ्या पदरी बांधलो जाणी आता न बरे वाईट म्हणे. माझे काही अशुभ होता तुझे नाव जाईल समर्था. पांडुरंगा रुक्मिणीकांता याचा विचार करावा. लेकराची अवघी आळ माता पुरविते तत्काळ. तैसा तू हे घननिळ कोड माझे पुरविता हो. सज्जनांचा उद्धार केल्यान नवल साचार. मज सारिखा पापागर उद्धरल्या होय कीर्ती. तू धरिले नामाभिधान आपणासी पतित पावन. याचे करून या स्मरण उद्धार करा लवलाही. देवा तुझे करिता स्तवन नारद तुंबरे धरले मौन. शेषही भागला जाण सहस्रमुखे असोनी. ऐसा तू अनिर्वाच्य अचिंत्य सर्वसाक्षी रुक्मिणीकांत. सर्वाद्य सर्वातीत ओम नमो जी विठ्ठला. हे सर्वेश्वरा गुणधामा हे महामंगला पूर्णकामा. संत जनांच्या विश्रामा पांडुरंगे माझी आई. या स्तोत्रास देवर की जो पठण करील निरंतर. त्याचे करावे त्रिताप दूर सगुण भेटी देऊन या. स्तोत्र भावे वाचिता नित्य बद्धही होतील मुक्त. धनहीन ते श्रीमंत होतील विठ्ठल कृपेने. निपुत्रगासी संतान होईल याचे केल्या पठण. भावे करता संरक्षण भूतबाधा निवेलपै. आरोग्य होईल रोग्यासी हे पांडुरंग स्तोत्र जपल्यासी. अल्पायु जीवासी शतायुत्व होईल. हे स्तोत्र केवल पंढरी वर्णे विषय हा श्रीहरी. उभा अक्षर विटेवरी पद्यरचना ही चंद्रभागा. पारायण ही चवारी करा अत्यादरे निर्धारी. भक्तिपताका स्कंधावरी घेऊन या भाविक हो. निश्चय हा पुंडलिक भेटवील वैकुंठनायक. या अभ्यासी आहे भाक समर्थ साई बाबांची. साधारण नाम संवत्सरी शके अठराशे बत्तीस अंतरी श्रावण मासी सोमवारी वद्यपक्षाचे दशमीस पूर्ण झाले हे स्तोत्र महाक्षेत्र पंढरीत दामू नामे मदीय शास्त्र लेखक यासी झाला. स्वस्ती श्री पांडुरंग स्तोत्र अवघे वाचोत भाविक भक्त त्यांचे अवघे पुरोत होत हेचे दासू. श्री रुक्मिणी पांडुरंगार्पणस्तु. शुभं भवतु. श्रीरस्तु.